पेठ तालुक्यातील सद्यस्थितीत कार्यरत कृषी मित्र यांना मानधन सुरू करण्याबाबत पेठ तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन. पेठ तालुक्यातील कृषी मित्र आपणास अनेक वर्षापासून तालुक्यात कृषी मित्र म्हणून कार्यरत आहेत. मान्य कृषी विभाग, कृषी सहाय्यक यांच्याशी वेळोवेळी समन्वय राखत सर्व नेमून दिलेली कामं आम्ही वेळेत पूर्ण करून देत आहोत. यासाठी महाराष्ट्र शासन अथवा कृषी विभाग आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन अथवा मोबदला देत नाही. यापूर्वी देखील आम्हाला आश्वासित केलं होतं की भविष्यात तुम्हाला मानधन देऊ, परंतु अद्याप त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आज देखील आपल्या कृषी विभागातील नेमून दिलेले कामं आम्ही हातातले काम बाजूला ठेवून तातडीनं पूर्ण करतो, जेणेकरून आमच्या गावातील शेतकऱ्यांना संबंधित योजना अथवा उपक्रमाचा फायदा होईल. या सर्व गोष्टींचा आज देखील आमच्या मानधनाचा प्रश्न हा दुर्लक्षित आहे. वाढती महागाई व होणारा खर्च आमच्या सर्व अडचणी लक्षात घेता आम्ही आपणास विनंती करतो की आम्हाला कायमस्वरूपी नियुक्ती करून आम्हाला तातडीनं मानधन सुरू करावे ही नम्र विनंती. यावेळी पेठ तालुक्यातील सर्व कृषी मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra news प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.